अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करीत आहोत आणि आजचा अभंग आहे तो सव्वीसावा आहे. तो असा आहे: एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा वाया आणिका पंथा जाशी झणी. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुण्याच्या राष्ट्रीय रासायनिक पर प्रयोगशाळेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर र न शुक्ल यांनी एक अनुभव त्यांच्या पुस्तकामध्ये असा लिहिला आहे. त्यांनी असं लिहिलंय की तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला पुण्यामध्ये अल्फ्रेड नोबेल, ज्यांनी ज्यांच्या नावाने नोबेलचं पारितोषिक दिलं जातं, त्यांचे पणतू हे आले होते आणि त्यांनी आळंदीला माऊलींच्या दर्शनासाठी जाण्याची इच्छा ही व्यक्त केली. आणि त्यांनी डॉक्टर शुक्ल यांना सांगितलं की मला गाड्या वगैरे एसी काही नको, वारकरी जसे पायी जातात ना तसं मला तिथे माऊलींच्या तिथे जायचंय आणि मग अमक्या दिवशी अमक्या वेळेला मी येणार हे सांगितलं. ते आले. त्यांनी त्यांचा जो आंग्लवेश होता तो सगळा म्हणजे पॅन्ट, शर्ट, टाय, बूट, मोजे हे सगळं काढून ठेवून एक वारकऱ्याचा साधा वेश जो आहे तो धारण केला आणि ते आळंदीला गेले. आणि आपण जशी माऊलींच्या समाधीला मिठी मारतो तशी त्यांनी मिठी मारली, डोकं ठेवलं आणि त्यांना तिथे विश्वशांतीचा जो आहे तो अनुभव आला. मग त्यांनी तिथल्या अजान वृक्षाला, पिंपळ वृक्षाला सुद्धा मिठी मारली.
आणि त्यांनी सांगितलं की हे आळंदीचे वृक्ष जे आहे ते माणसाशी बोलतात आणि माणसं त्याप्रमाणे करतात. आळंदी म्हणजे काय? भूवैकुंठच आहे नाही का? असे माऊली आपल्याला सांगतात. एकतत्व नाम दृढ धरी, मनाला सांगतात आहे की एकतत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. माऊली करुणा हा शब्द इथे सांगतायत, कारण करुणेमध्ये ना प्रेम असतं, दया ही वेगळी, तिच्यामध्ये याचना असते. पण सद्गुरूंना आपल्या शिष्याविषयी अपार करुणा जेव्हा दाटून येते तेव्हा त्याचा उद्धार व्हायला काही सुद्धा वेळ हा लागत नाही. म्हणून माऊली असं म्हणतात की नामसाधनेमध्ये अनेक अडचणी या येतच राहतात. संशय असतो, अश्रद्धा असते, माझं काम झालंच नाही मग मी कशाला नाम घेऊ असं मनामध्ये येतं. तेव्हा माऊली म्हणतात एकतत्व नाम, तू नामाला दृढ असा धरून राहा. सर्व ठिकाणी विश्वाला व्यापून उरलेला जो परमात्मा आहे त्याचं नाव, त्याचं नाम तू घेत राहा. जसं पांडुरंगाला श्री नामदेव महाराजांची करुणा आली आणि त्यांनी त्याच्या हातचा दहीभात खाल्ला, ध्रुव बाळाची जी आहे ती विष्णूंना करुणा आली, अशी आपल्याकडे अनेक उदाहरणं जी आहेत ती सांगितलेली आहे. एकतत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. देवाशी न बोलण्याची पण एक भाषा असते असं स्वामी माधवानंद म्हणत असत की आपल्या भाषेत आपण बोललो ना तर ती त्याच्या हृदयापर्यंत सुद्धा जाऊन पोचते आणि त्याला आपली करुणा येते. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. किती सोपं असं नाव आहे रे रामकृष्ण गोविंद जे आहे. मंत्राचं काय असतं की विधान असतं, अनुष्ठान असतं, त्याच्यासाठी काही नियम असतात. पण नामस्मरणाला काय, ते सोपं आहे, त्याला काळ काळाचं बंधन नाही, वेळाचं बंधन नाही, ते केव्हाही कोणीही कुठेही कसंही हे घेऊ शकतं. जसं मूल थोडीच आईला हाक मारताना विचार करत असतं काळ वेळाचं, तसंच हे नाम आहे असं माऊली म्हणतात. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि का पंथा जाशी झणी. तुला अविनाशी अनुभव तुला नामामुळेच येऊ शकेल, तू प्रचितीच्या मागे जाऊ नको असं माऊली सांगतात. काय असतं साधन आणि साध्य. तर खूपदा काय होतं की आपण शिक्षण घेतो, तर शिक्षण घेताना अभ्यास करत राहतो, सगळा त्या अभ्यासक्रम जाणून परीक्षा देतो.
ते साधन आहे. मग साध्य काय आहे तर डिग्री आहे. अभ्यास केल्यानंतर डिग्री मिळते, पण आपण वेगळे राहून जातो आणि डिग्री वेगळी राहून जाते, ती आपल्या फाईलमध्ये कपाटामध्ये पडलेली असते. मग पैसा कमवायचा आहे तर हो, पैसा खूप कमवतो, पण तो बँकेत राहतो, आपण निराळे होतो. आपल्याला आभूषण घ्यायचे आहेत, अलंकार घ्यायचे आहेत, तर अलंकार आपण घेतो तर ते वेगळे राहतात आणि आपण वेगळे राहतो. पण परमार्थामध्ये असं होत नाही. आपण जेव्हा काही साधन करायला जातो तेव्हा ते लगेच साध्य आणि साधन एक होऊन जातं. म्हणजे जेव्हा आपण परमात्म्याजवळ जातो तेव्हा मी हा उरतच नाही, तो परमात्म्यामध्ये हा विलीन होऊन जातो. आपणा सारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. हे साध्य आपल्याला परमा परमार्थामध्ये मिळवता येतं. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सध्या. माऊली असं म्हणतात की जेव्हा तुम्हाला हा प्रत्यय येतो तेव्हा आपोआपच मनामध्ये मौन जे आहे ते उमटतं. आपण कधी कधी मुकेपणाला मौन म्हणतो, पण मुकेपण आणि मौन याच्यात खूप अंतर आहे. मुकेपणामध्ये आतमध्ये खूप आक्रोश चाललेला असतो, आकांत चालला असतो. कधी कधी आपण कोणाच्या घरी जातो आणि म्हणतो की नाही हो, काही बोलताच आलं नाही, मग मी मौनच धरलं. कधी कधी कुठे काही ठिकाणी असं होतं की अकाली मृत्यू असतो, तिथे माणूस भेटायला जातो पण सांत्वनासाठी सुद्धा शब्द उमटत नाही. ते मुकेपण आहे, त्याच्यामध्ये असं का असं का हा आक्रोश असतो. पण मौनामध्ये खूप गहन खोल अशी शांतता असते आणि ती आनंदी असते, कारण जगण्याचं रहस्य कळलं असतं. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये मौनाची सनई वाजते असं आमचे सर म्हणत असत. एक गोष्ट रामायणामधली अशी आहे की एकदा श्रीराम जे आहे ते एका ठिकाणी गेले असताना एक बेडूक खूप ओरडत होता जोरजोरात. तेव्हा श्रीरामांनी आपल्या बाणाचं टोक त्याच्या गळ्याला लावलं आणि तो एकदम बोलायचा पूर्ण थांबला. तेव्हा श्रीराम त्याला म्हणाले की अरे तू आता का ओरडत नाहीस? तेव्हा तो म्हणाला की मला कोणी काही इजा केली तर मी श्रीराम राम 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 असं ओरडतो, पण जेव्हा रामच माझ्या जवळ आले तेव्हा मी मला काय बोलायचंय, माझ्यासाठी बोलण्यासारखं काही उरलेलंच नाही. जेव्हा विश्व व्यापून उरलेला परमात्मा आपल्याला कळतो, माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, ती मौनात शांततेत आनंदेत आनंदात अशी जपमाळ जी आहे ती मनात चालू राहते आणि श्रीहरीचा जप हा वैकुंठाकडे घेऊन जातो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.